आपण या व्हिडिओमध्ये हिमालयातील सर्व पर्वतरांगा त्याही क्रमानुसार पाहणार आहोत. जसे की सर्वात उत्तरेकडे काराकोरम, त्यानंतर लद्दाख, झास्कर, पीर पंजाल, धौलाधार आणि शिवालिक असा रांगांचा क्रम आहे, जे अनेक परीक्षेला विचारले जातात. त्यामुळे या सर्व रांगांचा क्रम आपण उत्तरेकडून दक्षिणेकडे एका ट्रिक्सनुसार लक्षात ठेवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या ट्रिक्सला. शिव नावाचा एक मुलगा असतो, त्याला मित्रांसोबत हिमालयामध्ये फिरायला जायचं असते. तो आईला सांगतो, आई मी हिमालयात फिरायला जातो आपल्या मित्रांसोबत. तर त्याची आई काय म्हणते, कार ले जा. काय म्हणते, असा नको जाऊ, कार ले जा. जसंही शिवच्या वडिलांना हे ऐकायला जातं की ती आपल्या मुलाला म्हणत आहे की कार ले जा, मग ते त्याच्या आईवर ओरडतात. आईवर ओरडल्यामुळे शिवच्या वडिलांना वाटलं की आपल्या मुलाला आपली आता भीती वाटेल आणि तो कार नेणार नाही. पण काय झालं, पर नहीं डरा शिव. काय झालं, पर नहीं डरा शिव. ठीक आहे, हीच आपली ट्रिक्स आहे. काय होतं सुरुवातीपासून एकदा पाहू. एक शिव नावाचा व्यक्ती असतो, त्याला आपल्या मित्रांसोबत हिमालयामध्ये जायचं असते. तर तो आईला सांगतो की आई मी हिमालयात फिरायला जात आहो. तर त्याच्या आईला त्याची चिंता असते. तर आई काय म्हणते, तू असा नको जाऊ, कार ले जा. काय म्हणते, कार ले जा. ही गोष्ट त्याच्या वडिलांना ऐकायला जाते. मग वडिलांना त्याची चीड येते की हा मुलगा काही नाही करत, काम नाही करत, काही नाही आणि कार ले जा. तर मग ते त्याच्या आईवरती ओरडतात. मग आईवर ओरडल्यामुळे त्यांना काय वाटते की हा आता आपल्याला भिणार आणि कार नेणार नाही. पण काय, पर नहीं डरा शिव. ठीक आहे, ही आपली ट्रिक्स आहे. आता ही ट्रिक्स कशी अप्लाय होते ते आपण पाहूया. ठीक आहे, काय सेंटेन्स आहे आपल्याकडे, कार ले जा पर डरा नहीं शिव. कार ले जा पर डरा नहीं शिव. कारवरून काराकोरम, लेवरून लद्दाख, जावरून झास्कर. कार ले जा, परवरून पीर पंजाल, डरावरून धौलाधार, शिववरून शिवालिक. अशी ही आपली ट्रिक्स आहे. कार ले जा पर डरा नहीं शिव. विश्वास ठेवा, तुम्हाला नक्कीच एक्झाममध्ये या गोष्टी आठवेल. ठीक आहे, धन्यवाद.